शहादा तालुक्यातील ब्राह्मणपुरी परिसरात आलेल्या जोरदार वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसात मोठ्या प्रमाणात घराचे नुकसान झालेले आहे. वादळी वाऱ्यामुळे विजेच्या खांबासह अनेक झाडे उन्मळून पडली आहेत. ब्राह्मणपुरी परिसरातील असलेल्या गोदीपूर या गावातील एका आदिवासी कुटुंबियाचे घराचे मोठे नुकसान झाले असून घरावरील पत्रे उडून गेले आहेत. घरातील पत्रे अंगावर पडल्याने आदिवासी कुटुंबातील आई, मुलगा आणि सुनेला दुखापत झाल्या आहेत. घराच्या झालेल्या नुकसानामुळे हताश झालेल्या आदिवासी महिलेला अश्रू अनावर झाले असून वादळी वाऱ्यामुळे आलेल्या पावसाने आदिवासी कुटुंबीय हे उघड्यावर पडले आहेत. मायबाप सरकारने मदत करावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.
बाई मी गोदीपूरनी सभाव पत्र उडणं तर लागी गया तीन मायले कसला. हम्म नावा पाणी उनी तर लागी गया.
घर घरनं नुकसान होईल का?
हो.